मी पुन्हा एकदा आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी साड्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत, भरपूर व्हरायटीज आहे आणि त्यातले त्यात स्वस्त पण मिळणार, म्हणजे की स्वस्तात पण मिळतं आणि त्यातल्या त्यात तुम्ही बघू शकता पैठणीचे वेगवेगळे प्रकार सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी जे हँगिंग केलं आहे खूप सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये सुद्धा साड्यांचे जे आहे ना युनिक डिझाईन्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तसंच काहीतरी मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आली आहे, म्हणजे की नऊवारचं कलेक्शन. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. आता कसं आहे ना, सहावारचे कलेक्शन तुम्ही सर्व ठेवले असतील पण नऊवारचं कलेक्शन नसतील ठेवले. आजी बाई का तुम्हाला तर म्हणतील ना ग बाई नुसतं सहावारच विकते की काय, मग तुम्हाला असे नऊवारचे पण कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. जसं पहिलंच कलेक्शन तुम्ही बघत आहात पिंक कलर मध्ये खूप सुंदर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता किती छान आहे. म्हणजे आजीबाईका सुद्धा सिंपल साड्या नाही घालत, त्यांनाही हेवी आणि रिच लुक लागतं. म्हणजे आता बघा प्रत्येकाची फिलिंग्स आहे, प्रत्येकाला चांगलं दिसायचं आहे, म्हणून चांगले कलेक्शन घेण्यासाठी तर अजमेरा फॅशनला यायचंय तुम्हाला. म्हणून मला कसं असतं ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे कलेक्शन आणायला खूप मजा येते की आपले जे मराठी व्ह्युअर्स आहे त्यांचाही व्यवसाय वाढावा, त्यांनाही मनातली जी इच्छा आहे त्यांची पण पूर्ण व्हावी, म्हणून मी त्यांच्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन आणतच असते. आणि अजमेरा फॅशन माहिती का साड्यांमध्ये सर्व प्रकार ठेवतं. बघा प्रिंटेड आहे, कॅटलॉग प्रिंट साडी आहे, सिल्क मध्ये भरपूर प्रकार बघायला मिळतात. आता बॅक साईडला बघू शकता शालू आहे, पैठणी आहे, सेमी हँडलूमचं तुम्हाला साड्या हव्या असेल त्या सुद्धा मिळणार आहे. म्हणजे प्रॉपर एकदम अप टू डेट. आणि त्यातले त्यात कस्टमर या ठिकाणी कायमस्वरूपी चालू असतात. जसं तुम्ही इथे बघू शकता कस्टमरांचा रश नेहमी असतो, म्हणजे की ऑफलाईन असो ऑनलाईन असो व्हिडिओ कॉलने पण कायमस्वरूपी जे असतात कस्टमर कनेक्टेड बिलकुल. तर त्या पद्धतीने तुम्हाला अजून कलेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर आणि प्रॉपर हँडलूमची तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आता हँडलूमच्या साड्या ज्या असतात ना आपल्याला मिळत असतात 1500, 1800, 2000, 3000 पर्यंत स्टार्टिंग मध्ये मिळत असतात. पण जर तुम्हाला अजून अर्ध्या भावात आणि स्वस्तात जर घ्यायचं असेल तर इथेच यावं लागणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. इथे तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये कलेक्शन मिळत असतात. आणि आजीबाईकांना पण कसं असतं, जे काठ असतात ना आपण म्हणतो की बॉर्डर, आणि बॉर्डर पण सॉफ्ट हवी, कारण त्याच्याने थोडंसं त्यांना वेअर केल्यानंतर प्रॉब्लेम येतो, म्हणून तुम्हाला ही इथे काठ पदराचं जे आहे कॉम्बिनेशन खूप सॉफ्ट मध्ये मिळून जाणार आहे. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्लेन आणि बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे की नाही जबरदस्त, सिंपल आहे पण खूप सुंदर दिसत आहे. ह्या साड्या ज्या असतात ना वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसतात. बघा याच्यामध्ये खूप सुंदर छानपैकी बॉर्डरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि काठ पण सॉफ्ट असणार आहे. असला त्यातला काहीच भाग नाहीये की वेअर केल्यानंतर त्याच्यात काही प्रॉब्लेम येईल. आणि त्यातल्या त्यात अर्धा व्हिडिओ होण्यात आला पण मॅडम प्राइस नाही सांगत आहे. बिलकुल प्राइस सांगते मी, 275 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला नऊवारचे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे आणि प्रॉपर कट असणार आहे. इथे बघू शकता डबल पण इथे प्रॉपर लिहिलेलं पण आहे, कट किती असणार आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि प्रिंटेड मध्ये वेगवेगळे डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. बघू शकता प्रॉपर एकदम सुंदर प्रिंटेड मध्ये तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळे रेंज या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे बघा, नव्वार मध्ये एकापेक्षा एक कलेक्शन घ्यायचे म्हटले की आपल्याला सर्वात मोठा प्रश्न येतो, म्हणून आपण नव्वार घ्यायला जातो तेव्हा आजीला सोबत घेऊन जातो, कारण आजीला माहिती असतं की क्वालिटी काय आहे आणि काय रेंज आहे. म्हणून महिलांनो, तुम्ही पण जर तुम्हाला साड्यांचा व्यवसाय करायचा असेल, त्याच्यामध्ये नव्वार ऍड करायची असेल तर मी तुम्हाला ऍड्रेस सांगते अजमेरा फॅशन मध्ये येण्याचा. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि नक्कीच आजीला घेऊन या. आजीला एकदम बारकीची पारीख असते, आपण म्हणतो पारख असते, आणि त्यांना माहिती की क्वालिटी काय आहे, रेंज काय आहे. प्रिंटेड मध्ये तुम्हाला एकापेक्षा एक या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. आता जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल साड्यांचा, या ठिकाणी तुम्ही सिल्क साड्यांचं कलेक्शन बघू शकता. सिल्क साड्यांमध्ये A to Z म्हणजे लो पासून हाय रेंज पर्यंत टोटल कलेक्शन मिळतात. आणि एवढं जर स्वस्त मिळत असेल तर मग यावंच लागणार आहे ना अजमेरा फॅशनला. आता चला नव्वारचं पण कलेक्शन थोडंसं ऍड करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या कस्टमरला तुम्ही नाराज नाही करू शकता, लगेच त्यांना तुम्ही नव्वारचं पण कलेक्शन देऊ शकता. नक्कीच व्हिडिओ कामाचा होता तर आवडणारच आहे ना, तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.